राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो आता असं आहे का जेवण बिवण झालं आहे आणि मग आता जेवण झाले मग नेहमीची दुटी राहते शेळ्या सोडायची, सकाळची दुसरं काम. आणि आता मी शेळ्यात ना मित्रांनो दिवसभर नेतोय, कारण सकाळची चारून बांधायजवळ आता एवढा काही चारा नाही राहिला ना, मग त्याच्यामुळं मग दिवसभर शेळ्यांचा मग कसं आहे भागत आहे, कसं आहे पोट भरतात त्यांचा. आणि सकाळची चारल्या बांधून टाकल्या आणि मग पुन्हा 3 वाजता सोडायच्या, मग त्यांचा एवढा काही पोट भरत नाही, कारण या शेळ्यांच्या जीव आपला आता सध्याचा तरी प्रपंच चालतो मित्रांनो. मी अनेक मित्रांनी मार्गदर्शन करतो की शेळीपालन खरंच उत्कृष्ट व्यवसाय आहे, फक्त त्याला थोड्या जास्त शेळ्या पाहिजे. मग आता माझ्याकडे काय जास्त शेळ्या नाही मित्रांनो, माझ्याकडे फक्त किती शेळ्या ती 4 शेळ्या ती, एक मेली माझी शेळी गाभणपणातच मेली ती. मग आता या चारही जनलेल्या आहेत मित्रांनो हे पहा. तर मग आता मी शेळ्या सोडायची तयारी झाली, पण मी माझ्या शेळ्यांची थोडक्यात तुम्हाला मी माहिती सांगतो मित्रांनो, आणि शेळी पालनाची थोडक्यात माहिती सांगतो मित्रांनो मी आता. तर मित्रांनो हे पहा, आता ही घरची शेळी मिळाली, घरचीच आहे ही. मागं मी एक शेळी विकत घेतली होती ना, तिची पाट आहे, तिची आई ओपून टाकली. आणि मग हिला एक बोकड आहे, हा पहा, हा बोकड तिचा, हा बोकड आहे तिचा, हा पहा. तर हा हिला म्हणजे आपण तोतापुरी बोकड दाखवला होता, म्हणजे क्रॉस केला होता. मग हिला हा तोतापुरीचा बोकड झाला, फक्त थोडा गावठी वाहन गेला मित्रांनो. मग शेळ्याली क्रॉसिंगसाठी हाच ठेवायची मला. ही घरची शेळी, हिला एक बोकड आहे. आणि याची जर चांगली ठेप केली ना म्या, तर जवळजवळ हा शेळ्या क्रॉस करून तरी 10-12 हजारला गेला पाहिजे मित्रांनो. म्हणजे तशी मेहनतही करायला लागेल. आणि ही मागच्या वेळेला मी एक व्हिडिओ म्हणून दाखवली होती पहा मित्रांनो तुम्हाला, ही आपली काठवाडी शेळी आहे, काठवाडी. तर ही 12,000ला घेतली होती गाभण असताना. तर अशा होती हिला 2 बोकड किंवा 2 पाठी, म्हणजे 2 पिला व्हायची अशा होती मित्रांनो. पण हिला झाला एकच. आता एकच जे झाला ना मित्रांनो, ह्या पहा, ह्या पण एकदम भारी आहे मित्रांनो. ह्या पहा, ह्या पहा, एकदम म्हणजे असा गुटगुटीत बकरू आहे मस्त, त्याला चपळ आहे मित्रांनो. कान बिन लांब आले, तिला पण म्हणजे शिरोई जातीचा बोकड दाखवला होता, क्रॉस केला होता. आणि मग 12,000 शेळी आहे आणि एकच बोकड झाला आहे. त्याची जर चांगली मेहनत केली ना मित्रांनो, तर मग तो सुद्धा आता चांगला म्हणजे किमतीवर जाईल. म्हणजे एक बोकड, हा एक बोकड, आणि ही जनले ही पण घरचीच आहे मित्रांनो. हे पहा, ही जनले ही घरचीच आहे, तिला एक बोकड आणि एक पाट झाली. हे पहा, एक पाट आहे आणि एक बोकड आहे, म्हणजे 2. आपल्याकडे झालं 3 बोकड. आता ही एक पाट आहे आणि ही विकत घेतली होती मित्रांनो. हे पहा, ही गावरान आहे, ही केवळ किरकोळ म्हणजे एक 6-7 हजारला घेतली होती, पण तिला पण एकच पाट झाली. तर मग आता ही पाट आहे ना, जर चांगली ठेप ठेवली ना मी केली ना मित्रांनो, तर मग हिला ना ही पाट आता जर हिची काय किंमत आहे ते पाहू मित्रांनो. मग तर ही थोडी मित्रांनो असं शेळ्याजवळ बांधल्या का गुताच्यात वर.
तर हे शेळ्यांची लई काळजी घ्यायला लागते मित्रांनो, हे गुतमुत होते ना शेळ्यांची. आणि हिला एकच पाट झाली म्हणजे 7,000 शेळी होती. मग आता तिला बघू तिचा आता काय फायदा कसा होतोय तो. तर मग मित्रांनो मग आता शेळी पालनात नफा किंवा तोटा मी कसा दाखवतो आपल्याला का. आता समजा ही एक पाट आहे, तिला 2 झाले ती आणि हिला एक झालं आहे, म्हणजे अशा आपल्याकडे 2 पाठी आणि 3 बोकडे आहे ती. तर मित्रांनो आता 3 बोकडांची किंमत आहे ना, आपण चांगली मेहनत जर केली ना तर 7-7 8-8 हजारला घेतला का, आता 8,000 धरा, 8 त्रिक 24, 24,000 रुपये येणार आहेत आपल्याला. आणि 2 पाठी 4-4 5-5 हजारला म्हणजे कमीत कमी आपल्याला 30,000ला पुढं याचे उत्पन्न होईल या शेळी पालनामध्ये इथं. आणि 4 शेळ्यात जर आधी 7-8 किंवा 9-10 असत्या ना तर मग आपला जास्तच नफा झाला असता मित्रांनो. मग 30-35 हजार रुपये भेटतील आपल्याला ह्या पिलांमध्ये जरा मेहनत केली तर मित्रांनो, नाही तर मग 20,000 भेटू शकतात. तर मग अशा या शेळ्यांची आपली मेहनत, आपल्याला पाणी पडायच्या टायमाला बी बियाणं खता याचा ह्या सगळा घेता येत आहे, काय थोडा किराणा माल घेता येईल मित्रांनो. मग आता मी शेळ्या काही जास्त पाळल्या नाही, याला कारण नाही ना मित्रांनो, तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो आता एक शेळ्या सुटून गेल्या का मग या गोठ्यामध्ये लेंड्या आहेत ना, या जाडून ठेवायला लागतील. मग ह्या लेंड्या आम्ही लेंडी खताचा वापर आहे ना, असंच करतो मित्रांनो शेतीसाठी. आणि मित्रांनो आता कसं आहे, शेळ्या सोडायचा टाईम आहे. अनेक आमच्या मित्रांनी सांगितलं होता का शेळी पालनाची माहिती सांगा थोडीशी, किंवा मग शेळी पालनात नफा किंवा तोटा. तर नफा म्हणजे असं आहे मित्रांनो, आता मी 2 शेळ्या घेतल्यात विकत, 2 घरच्याच आहे ती. तर शेळी पालनात नफा आहेच मित्रांनो. समजा तुम्ही जर 10,000ची एक शेळी घेतली त्याला एकच जर पिलू झालं ना मित्रांनो, बोकड किंवा पाट, तर तो जर मेहनत केली तर 9-10 हजारचा तो बोकड जर झाला तर 7-8 किंवा 10 आणि 12 हजारला जाऊ शकतो. आता सध्या मांस म्हणजे मटणाला भरपूर बाजार आहे मित्रांनो, आणि सध्या बोकडांना सुद्धा बाजार आहे. तर कमीत कमी ना मे महिन्यापर्यंत किंवा एप्रिल मार्चपर्यंत बकरांनी बाजार चांगला राहतो मित्रांनो. तिथून पुढं बाजार उतरतोय. मग आता तो कसा उतरतोय काय आपल्याला सांगता येणार नाही मित्रांनो, तो व्यापारी लोकांचा काही प्रश्न असेल तो. मग तिथून आपल्याला मग पावसाच्या वेळेला ना मग आमच्याकडे शेळीला वातावरण नाही मानत, म्हणजे आमच्या गावठी शेळीला काहीच होत नाही मित्रांनो. आमच्या गावठी शेळ्या गावरान पाला फाटा खात्या ती, तिला कुठलाच आजार रोग काय होत नाही. फक्त काय होतं आहे, शेडमधल्या शेळ्यात ना मजबूत राहतात ती, खाद्य राहतात भरपूर ना, त्या मजबूत राहतात मित्रांनो. पण ह्या गावरान शेळ्यात नाही कुठलीच लसीकरण काही गरजच येत नाही, पाला फाटा खातात मित्र, आपल्या अनेक वेळेस दाखवतोय. तर 30-35 किंवा मेहनत केली तर 5 जर शेळ्या चांगल्या असल्या मित्रांनो, मी काय म्हणतो तुम्हाला का लई शेळ्या पाळण्यापेक्षा ना 5च शेळ्या पाळा.
पण एकदम जातवान शेळ्या पाळा मित्रांनो. दोन दोन बकरा झाली पाहिजे. आता बकरा होणार, दोन होणार, तीन होणार, एक होणार, हे आपल्या हातात नाही, नैसर्गिक क्रिया मित्रांनो, त्याबद्दल काय आपल्याला शंका नाही. पण पाहताना दोनच चांगल्या पाळायच्या मित्रांनो, किंवा 5-6 शेळ्या पाळायच्या. आणि आमच्या रानाला मित्रांनो आता रान कमी चराय म्हणून मी कमी शेळ्या पाळल्यात, अजून एक दोन वाढवणार आहे. आणि काय होतं आहे, आमच्या मागं पोरं सोरं आहेत मित्रांनो, मग शेतचं काम करायचं जमत नाही. मग ह्या थोड्या आपल्या शेळ्या चारल्या बांधल्या आणि जागाचा अभाव आहे आपल्याकडे, जागेसुद्धा कमी आहे जागा. आणि तिकडे जी गाडी दिसते ना, आता काय मित्रांनो आमच्या म्हणतील बा ती गाडी तुमची काय, तर गाडी नाही मित्रांनो, आपली गाडी दुसऱ्याची ती गाडी. मग ती गाडी फक्त इथं लावले, आपल्याकडे गाडी नाही, मला गाडी येत नाही मित्रांनो, आपल्या गाडी वगैरे काही नाही. आणि गाडी जर असते ना मित्रांनो तर भरपूर लांब लांब जाऊन व्हिडिओ बनवला असते मित्रांनो. या तर ह्या अशा शेळ्यांचा आता आपली दुटी राहते आणि याच्या जीव आपला प्रपंच आहे मित्रांनो, या शेळ्यांच्या जीव सध्या तरी. कारण कुठंच जायला जमत नाही, बारीक पोरे रामचा आईला काही बाहेर जायला जमत नाही. आणि मलाही शेळ्यांची दुटी म्हणजे मलाही काही बाहेर मजुरी करायला जमत नाही. पण अजूनही मला आमच्या मित्रांनी अनेक सांगितलं का शेळ्या वाढवा तुम्ही, तर मित्रांनो नक्कीच मी शेळ्या वाढवणार आहे. एक आता चेहऱ्यात ना 6-7 शेळ्या मी करणार आहे. पण रानाला भरपूर आता प्रत्येक गोष्टीमध्ये स्पर्धा आहे मित्रांनो, प्रत्येक गोष्टीमध्ये. तर स्पर्धा अशी आहे मित्रांनो का आमच्याकडे आता प्रत्येकाला वाटतं शेळीपालनात फायदे ना, मग शेळीपालन भरपूर लोकं करतात. मग चरायला जागा ह्या त्या सगळा अभाव राहतो मित्रांनो. आणि आता कसं लोक म्हणजे बागायत थोडं करतात, ते अवदाळ बिवदाळ होते. मग आपल्या आपल्या रानाला मोजक्या रानाला थोड्या शेळ्या चारायच्या, आपल्या घरी बांधायच्या मित्रांनो, आणि पुन्हा दुसरं काम करायचं शेतीचा. आता मित्रांनो अशा आपल्या 4 शेळ्यात एक मेली आपली, तिला पण 2 बोकड झाले असते किंवा पाठ झाले असते, 2 बकरा झाले असते पिला तिला मित्रांनो. पण ती म्हणजे थोडी वयस्कर झाली आणि मेली. तर मित्रांनो आता हे जेवण झालं आहे निटकूस शेळ्या सोडायचा टाईम आहे. तर असा या शेळी पालनात नक्कीच फायदा मित्रांनो. एक म्हैस आणि 5 शेळ्या यांची <coughs> बरोबरी होते मित्रांनो. आणि मित्रांनो शेळी पालनात नक्कीच फायदा आहे, फक्त त्याच्या मागं फिरायला लागत आहे. आणि बंदिस्त शेळीपालन चांगला की फिरस्त शेळीपालन चांगला, कोणत्या शेळ्या दणकट राहतात म्हणजे बळकट राहतात मित्रांनो, ताकदवान. आमच्या एक सरांनी मला कमेंटमध्ये केली होती मागं. तर मित्रांनो दणकट बळकट वजनदार शेळ्या म्हणला ना तर ह्या शेडमधल्या राहतात मित्रांनो, कारण त्याला खाद्य भरपूर राहत आहे, जागेवरच्या शेळ्या राहतात तिला जास्त चालायला नाही लागत. आणि आपल्या शेळ्या थोड्या कमी राहतात ताकदीला, तरी पण गावरान शेळ्यासुद्धा काही काही ताकदीला राहतात. पण चपळ म्हणला तर एक नंबर शेळी मित्रांनो आपली ही रानातली. चालायची सराव राहते तिला, भरपूर चालणार आणि भरपूर चालणार. त्याचप्रमाणे मग बराच वनस्पती पालापाटा खाते ना, तिला कुठलाही जास्त काय आजार होत नाही मित्रांनो. आणि त्या शेळ्या कशा जातवान राहतात शेडमधल्या, काठवाडी, शिरोई, बिटल, बोर आफ्रिकन अशा जातीच्या राहतात ती. मग त्याचं ब्रीडर बोकड वगैरे सगळं चांगलं राहतात मित्रांनो. मग त्याला किंमतही जास्त राहते ना आपल्या गावरान शेळ्यात नाही यांची बकरा बिकरा अशी चांगली होत नाही मित्रांनो.
मग त्यांचे म्हणजे आणि आपल्याकडे त्या बोर आफ्रिकन त्या टिकतीच नाही मित्रांनो, वातावरण नाही मॅच होत. तर चला मित्रांनो, आता या आपली शेळ्या सोडायच्या जेवण झालं आहे. मग ह्या शेळ्यांच्या जीवा आपला परपंच आहे मित्रांनो. थोडासा शेती करायची, शेळ्यांच्या मागं जायचा आणि मग ह्या यूट्यूब मित्रांनो आमच्या काही सरांनी मागं कमेंट केली होती का तुम्ही काही काम करतात का नाही. तर मित्रांनो ह्या मी लाईव्ह आपल्याला दाखवतोय सगळाच. ह्या पहा शेळीपालन, पोरा सोरात आमची बारीक ह्या दाखवतोय मित्रांनो मी. जोपर्यंत आपल्याला तर माहिती आहे पोरा सोरा बारीक आहे तोपर्यंत मित्रांनो काहीच करता येत नाही. मग काम धंदा पोरा सोरा रडतो राहतात. आणि मित्रांनो महत्त्वाची अशी संपत्तीपेक्षा संतती महत्त्वाची मित्रांनो. सगळ्याच गोष्टी आपल्या प्रपंचात पाहिजेलच मित्रांनो. तर चला आता आहे ना आपली म्हणजे शेळ्या सोडायच्या आहेत मित्रांनो. जेवण झालं आहे ही बरं शेळ्यांच्या मागं रखडावं लागतं आणि तेव्हाच आपल्याला मी हेडो बनवतोय. मग यूट्यूबकडे लक्ष द्यायचा, इकडे लक्ष द्यायचा. आमचे काही मित्र अनेक फोन करतात का तुम्ही या सगळा करून करता आम्हाला छान वाटत आहे. तर मित्रसुद्धा छान छान कमेंट करतात मित्रांनो, त्याच्यामुळं मला पण लय मजा वाटते. आणि रोजही शेळ्यांचा व्हिडिओ काढायचा. पण चला हे शेळीपालन असं आहे, हे किरकोळ शेळीपालन नाही मित्रांनो, आपला एवढा काही मोठा शेळीपालन नाही आहे. तर चला याच्यापेक्षा जास्त होत्या माझ्याकडे शेळ्या, पण आता त्या कमी केल्या ती. आताच थोड्या काय अडचणीमुळे तर नंतर पुन्हा म्हणजे असा काही म्हणजे अडचणी दूर झाल्या का मग जागा बिगा जागेचा अभाव, इकडे काही जास्त शेळ्या बसणार नाही मित्रांनो. 9-10 शेळ्या म्हणलं काय पूर्ण म्हणजे जागा म्हणजे एवढी काही जागा कमी आहे, पण त्याच्यामुळं जास्त जागा झाली का मग आपण शेळीपालन करणार आहे ती. तर नक्कीच फायदा आहे मित्रांनो, आपण पण करा आणि चांगली मेहनत करा. मेहनत नाही केली कोणालाच कुठंच फळ नाही भेटणार मित्रांनो. तर चला आता आपल्याला ना सोडायच्यात शेळ्या मित्रांनो.
आता शेळ्या सोडायच्यात ना, मग ह्या बारीकल्या ज्या बकऱ्या आहेत ना त्या ठेवू या जाळीखाली डालून, दोनच बकरा डालून ठेवायला लागतात. मग शेळ्या गेल्या का मग त्या पुन्हा उघडून द्यायला लागतात, कारण मित्रांनो त्या शेळ्यांच्या मागं लागतात आणि एवढ्या लवकर नाही नेऊन जमणार त्या. ऊन लागतोय, लांब जायला लागतात त्या, दमतीलही आणि त्या अजून चारा काही खात नाही ना, मग फुकाट दमून त्या त्रास होत होतील ना. मग त्या दोन्ही ठेवू डालून. तसे या दुसरे दोन मोठ्याले या जातात शेळ्यांबरोबर. तर ह्या जाळीखाली सुद्धा नाही राहते मित्रांनो, ज्या पळतात, पण तात्पुरता शेळ्या जातात तोपर्यंत. हे बघ आता ठेवल्यात डालून, इथे दगड ठेवू थोडीशी, म्हणजे पळणार नाही जास्त, जड वजन. आणि त्या पकडून नेतोय. चला आता देव शेळ्या सोडून. शेळ्या सोडल्या सोडल्या ना मित्रांनो मोकार लांब पळत आहेत, त्यांच्या एक माणूस ध्यान ठेवूनच राहायला लागत आहे, कारण खाली माल आहेत ना, त्या मालातच पळत आहे ती. चला आता एक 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 करून देव सोडून शेळ्या लांब रानामध्ये जायला आता मित्रांनो.
रामदाची आई बाहेर उभी आहे, शेळ्या ठोपून धराया. आणि या एक माणसाला आहे ना मित्रांनो, जाम दमीत आहेत हे. चार असतात पण इतकी पळत आहेत ना, चार मोठ्याला येते आणि दोन बारीकले म्हणजे एकूण सहा येते. आणि त्या दुसरी दोन मग आठ आहेत मित्रांनो एवढी, पण त्या दोन नाही राहणार नाहीत, त्या ठुल्या डालून. चला आता पहा किती जोरा शेळ्या पळत ती बाहेर पहा. आता ही पिते पाणी, या खरकटा पाणी आहे, त्या खरकटा पाणी शेळी लय आवडत आहे. त्या बाकीच्या गेल्या तिकडं पुढं, काठी कोयता सगळा घेऊन रानात जायला लागत आहे. चला आता जाऊ रानामध्ये मित्रांनो. कसं लांब लांब जायला लागत आहे, ऊन आहे आणि ही अशीच मेहनत राहते मित्रांनो या फिरस्त शेळी पालनाची. तर चला मित्रांनो, शेळ्या गेल्या पळत, भेटू उद्या सकाळी 7 वाजून 7 मिनिटांना. ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहेत मित्रांनो आपण. आता शेळ्या लांब पळाल्या त्या पहा. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? नक्कीच लाईक करा, इतरांना व्हिडिओ शेअर करीत चला मित्रांनो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो.